साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय सांगणार आपण, तुम्ही इलेक्शन उभे आहात, पंचायत समिती जिल्हा परिषदचं हे लोकल इलेक्शन आहे आणि लोकल इलेक्शनला हे मिनी आमदारकीचं इलेक्शन समजलं जातं, तर तुम्ही कसे सामोरे जाणार?
श्रीमान बाळासाहेबांच्या आशीर्वादाने आम्हाला या साळवीन्डे 99 या पंचायत समिती गणातून मला शिवसेना पक्षाकडून उमेदवारी मिळालेली आहे आणि आमचा चिन्ह आहे धनुष्यबाण. हे गोरगरिबांच्या सर्व जनतेच्या, मायबाप जनतेच्या सर्व सुखात आणि सर्व विकास कामात ही शिवसेना पूर्वीपासून धावून आलेली आहे आणि हा श्रीवर्धन मतदारसंघ हा शिवसेना पूर्वीपासून बालेकिल्ला आहे आणि खरोखरच या पक्षाची या सामान्य जनतेशी नाळ जुळलेली आहे. त्या जनतेचे जे काय अडअडचणीचे प्रश्न असतील, त्या जनतेचे दळणवळणाचे प्रश्न असतील, जनतेचे आरोग्याचे प्रश्न असतील, यावरती सर्वांवरती आम्ही ह्या वेळेला.
कुठल्या प्रकारच्या अशा अडचणी आहेत ज्या तुम्हाला समस्या दिसतात?
आता दळणवळणाचे समस्या आहेत. आपला आरोग्य केंद्र आता मसल्या ठिकाणी आरोग्य केंद्र आहे, पण ते तिथं आपल्याला सामान्य जनतेला जे काय सोयी पाहिजे त्या आत्तापर्यंत उपलब्ध नाहीत. तिथं उणीव आहे. एखादा आता मागच्या वेळेला आपण बघितलात, रूमच्या ठिकाणचा आपला एक छोटा मुलगा त्या विंचूदंशाने आणि त्या ह्याच्याने तिथं आपल्याला हे झाला, तो मोठा म्हणजे अशा पद्धतीची मोठी समस्या आपल्या या ठिकाणी उद्भवतात. त्याच्यावर उपाययोजना करण्यासाठी आणि त्या ठिकाणी चांगली सुविधा करण्यासाठी आमचा पक्ष नेहमीच पुढे राहणार आहे आणि ह्या काय तालुक्यात ज्या काही समस्या आहेत त्या पूर्ण सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करणार आहोत.
दुसरे असे कुठले मुद्दे आहेत जे घेऊन तुम्ही मतदारांपर्यंत जाणार आहात?
आता जो काही ह्या भागात मसला ठिकाणी आपण बघतोय, परिसरात हे आपला खेडेगाव आहेत, ते डोंगराळ भाग आहेत, त्या ठिकाणची लोकं आज बरीचशी स्थलांतर होत आहेत. त्यांना थांबवण्यासाठी ह्या ठिकाणी काहीतरी उद्योगधंदे आणून काहीतरी त्यांच्या उदरनिर्वाहासाठी रोजगार निर्मिती करण्यासाठी ह्या ठिकाणी आम्ही ह्या पक्षाच्या माध्यमातून आमचा अजेंडा तसा राहणार आहे की आपण जी स्थलांतर लोक होत आहेत ती कुठेतरी थांबली पाहिजेत आणि या ठिकाणी लोकांना रोजगार देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही पक्ष या शिवसेना पक्षाकडून करणार आहोत, जेणेकरून हा स्थलांतर थांबेल आणि या परिसरात पुन्हा नंदनवन लोक थांबतील. पूर्वीपार कसे लोक असायचे, या परिसराचा नंदनवन कसा होईल या ठिकाणी आम्ही सर्व शिवसेना पक्षाकडून आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
मतदारांना काय तुम्ही शेवटी आव्हान काय करणार, काय सांगणार मतदारांना?
आम्ही या सर्व मायबाप जनतेला एवढाच सांगू इच्छितो की आम्ही निवडून आल्यानंतर जे काय प्रश्न पंचायत समितीच्या स्तरावरचे असतील, जिल्हा परिषदेच्या स्तरावरचे असतील, आमचे उमेदवार प्रसादजी बोर्ले हे पूर्ण ग्राउंड लेवलला काम करणारे उमेदवार आहेत. मी स्वतः उमेदवार पंचायत समितीचा, मी पण लोकांच्या ही सर्व लोकांच्या जनतेशी माझे नाळ जुळलेले आहे आणि आम्ही प्रामाणिकपणाने सर्व लोकांच्या जवळीक जाऊन काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू आणि प्रामाणिकपणाने काम करू असे मी लोकेशनला आम्हाला भरघोस मताने विजयी करतील असा आम्हाला पण खात्री आहे.
धन्यवाद. Thank you.